वास्तुशास्त्रात दिशांचा आणि ग्रहांचा परस्पर संबंध मानला जातो. प्रत्येक दिशेचा एक विशिष्ट ग्रहावर प्रभाव असतो, जो त्या दिशेच्या शक्तीला प्रभावित करतो. योग्य दिशेचा विचार करून वास्तू नियमांचे पालन केल्यास सुख, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. चला तर पाहू वास्तूनुसार ग्रहांची दिशा आणि महत्त्व. पूर्व दिशा, ग्रह सूर्य. या दिशेला सूर्याची ऊर्जा असते. ही दिशा आत्मविश्वास, यश, उत्तम आरोग्य, बुद्धिमत्ता, संपत्ती, सुख आणि सौभाग्य प्रदान करते. पश्चिम दिशा, ग्रह शनी. या दिशेचा स्वामी शनी आहे. शनी हे कर्माचा कारक ग्रह आहे. ही दिशा संयम, धैर्य, कर्मफळ, मान, सन्मान, आदर, यश, चांगले भविष्य दर्शवते. उत्तर दिशा, ग्रह बुध. या दिशेला कुबेराची दिशा असेही म्हणतात. उत्तर दिशा बुद्धिमत्ता, व्यवसाय, संपत्ती, ज्ञान, चिंतन, मनन, विद्या, धन यासाठी शुभ मानली जाते. दक्षिण दिशा, ग्रह मंगळ. ही यमदेवतेची दिशा मानली जाते. या दिशेमुळे ऊर्जा, साहस, यश, कीर्ती, प्रतिष्ठा, शौर्य, स्थिरता मिळते. ईशान्य दिशा, ग्रह बृहस्पती गुरु. ही दिशा ज्ञान, बुद्धी आणि आध्यात्मिकतेशी संबंधित आहे. आग्नेय दिशा, ग्रह शुक्र. या दिशेचा स्वामी शुक्र आहे. ही समृद्धी, सौंदर्य आणि ऐश्वर दर्शवते. वायव्य दिशा, ग्रह चंद्र. ही दिशा चंद्र आणि वायू तत्वाची आहे. प्रवास, संबंध आणि संवादासाठी ही दिशा महत्त्वाची आहे. या दिशेतील कोणताही दोष शत्रूंच्या संख्येत वाढ होण्याचे लक्षण मानले जाते. नैऋत्य दिशा, ग्रह राहू. ही दिशा अनिश्चितता, बदल आणि गूढता दर्शवते. इथे जड वस्तू ठेवल्यास स्थैर्य आणि सुरक्षितता मिळते. तर असे आहेत दिशा आणि ग्रह. वास्तूनुसार दिशांचे संतुलन राखल्यास घरात सुख, शांती आणि समृद्धी राहते. योग्य दिशांना पूजास्थान, तिजोरी आणि शयनकक्ष ठेवावे. वास्तुदोष टाळण्यासाठी दिशांचे शुद्धीकरण आणि योग्य उपाय करावेत. धन्यवाद.